यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे सरकारच्या विरोधात भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला असून शेतमालाला योग्य भाव, महागाई, बेरोजगारी अशा असंख्य मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा हा शहरातील प्रमुख मार्गाने काढून तहसील कार्यालयावर धडकला. मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, भारतीय संविधानाचा विजय असो, लोकशाही वाचलीच पाहिजे अशा घोषणाही या मोर्चात देण्यात आल्या.
रस्ते शेतकऱ्यांना पांधन रस्ते, कमिशनसाठी कामं थांबवणाऱ्या सरकारचा, कमिशनसाठी कामं थांबवणाऱ्या सरकारचा, भ्रष्टाचार करणाऱ्या आमदारांचा, दबाव आणणाऱ्या सरकारचा, कमिशनसाठी भांडणाऱ्या सरकारचा, घेणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याचे शेतपांधन रस्ते, शेतकऱ्याचे शेतपांधन रस्ते, कापसाला दहा हजार रुपये भाव, कापसाला दहा हजार रुपये भाव. त्यांना झाली मतांची कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी. झाली की नाही झाली? त्यांना कळून चुकलेलं आहे. जेव्हा एखादा कर फेर फेरतो आपण तेव्हा परिस्थिती बदलल्याशिवाय राहत नाही मित्रो. जास्त बदमाशी वाढली तर दुराचार जर वाढला तर तुम्हाला लोक ठोकल्याशिवाय राहत नाही. ते मी म्हणत नाही, आमचे नितीन गडकरी म्हणाले, ज्या माणसानं दिलेला शब्द पाळत नसेल तर लोक त्याच्या फेकटात लात मारल्याशिवाय राहत नाही. ते कोणाचं वाक्य आहे? नितीन गडकरींचं आहे. नितीन गडकरी पुन्हा असं म्हणाले की ज्याले बायको सांभाळता येत नाही तो देश काय सांभाळन. ते कोणाचं वाक्य आहे? कोणासाठी आहे? माननीय विश्वगुरुसाठी आहे. कोणासाठी आहे? विश्वगुरुसाठी आहे. आणि म्हणून बिन तोंड महाकाय कुंद्रकोटी समप्रभ असे गणपती नागपूरमध्ये जन्माला आणि ते खोटं बोलायला लागले मित्र. खोटं बोलायचं नाही. आमच्या खासदार साहेबांनी ठरवलेलं आहे, सगळ्या सगळ्या निवडणुका आपण हातात हात घालून मिळवणार आहोत. सगळे निवडणूक आपण हातात हात घालून मिळवायचे आहे आणि लोकशाहीला जिवंत ठेवायचं आहे. ज्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये जगणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचं पाणी करून चोवीस तास मेहनत करून काय लिहिली आहे? भारतीय संविधान लिहिलेलं आहे. पण भारतीय संविधानाची होळी या बीजेपीच्या लोकांनी केली आहे. या तिरंग्याला बावन्न वर्ष विरोध कोणी केलेला आहे? बीजेपीच्या लोकांनी केलेला आहे. आणि मग अशा प्रकारे लोकशाहीला विरोध करणारे, लोकांना विरोध करणारे, लोकांना न बोलू देणारे, अशा प्रकारे हुकुमशाह, हिटलरशाह यांना जर मातीत दडप दडपायचं असेल तर येत्या सगळ्या प्रकारच्या इलेक्शनच्या मध्ये तुम्ही महाविकास आघाडीसोबत राहिलं पाहिजे. आमच्या संजय देशमुख साहेबांनी.